प्रतिज्ञापत्र क 1 उमेदवारांसाठी वृत्तपत्रे टीव्हीमध्ये प्रकाशित करण्यासाठी फौजदारी प्रकरणांबाबतचे घोषणापत्र. माननीय सर्वोच्च न्यायालयाने 2011ची रिट विनंती याचिका दिवाणी क्रमांक 536 पब्लिक इंटरेस्ट फाउंडेशन व इतर विरुद्ध युनियन ऑफ इंडिया व इतर या प्रकरणी दिनांक 25 सप्टेंबर 2018 रोजी दिलेल्या निकालानुसार उमेदवाराचे नाव व पत्ता शिवाजी महादेव आवळे, राहणार पेठवडगाव, तालुका हातकणंगले, जिल्हा कोल्हापूर. राजकीय पक्षाचे नाव अपक्ष. निवडणुकीचे नाव महाराष्ट्र विधानसभा सार्वत्रिक निवडणूक 2024. मतदारसंघाचे नाव 278 हातकणंगले विधानसभा मतदारसंघ अ जा. मी शिवाजी महादेव आवळे वर नमूद केलेल्या निवडणुकीचा उमेदवार असून माझ्या फौजदारी पूर्व चरित्राबद्दलचा पुढील तपशील जनतेच्या माहितीसाठी घोषित करीत आहे. क. प्रलंबित फौजदारी प्रकरणे. अनुक्रमांक 1, न्यायालयाचे नाव मे JMFC court Peth Vadgaon. प्रकरण क्रमांक व दिनांक सेशन केस नंबर 305/2022. प्रकरणाची सद्यस्थिती प्रलंबित. संबंधित अधिनियमांचे कलम, अधिनियमांची कलमे आणि अपराधांचे थोडक्यात वर्णन. भारतीय दंड संहिता कलम 188 प्रमाणे शहरातील वाढत्या चोरांच्या विरोधात आंदोलन, जमावबंदी आदेशाचा भंग. अनुक्रमांक 2, न्यायालयाचे नाव मे सेशन जजसो कोल्हापूर. प्रकरण क्रमांक व दिनांक 85/2009. प्रकरणाची सद्यस्थिती 5 वर्ष सक्त मजुरी, 15,000 रुपये दंड, मुंबई उच्च न्यायालयात अपील व शिक्षेस स्थगिती, जामिनावर मुक्त. संबंधित अधिनियमाचे कलम, अधिनियमांची कलमे आणि अपराधांचे थोडक्यात वर्णन. भारतीय दंड संहिता कलम 307, 143, 147, 148, 149, 12, 332, 353, 342, 323, 504, 506, 427 सह सा मा म नु क 3 व 4 मुक्काम पोस्ट का कलम 135 प्रमाणे 3 वर्षाचे बालकाचा खेळताना डीपी मध्ये हात लागून मृत्यू झाल्याने त्याची दाद मागण्यासाठी आंदोलन करून सरकारी मालमत्तेचे नुकसान व सरकारी कामात अडथळा निर्माण करणे, सरकारी कर्मचाऱ्यास एक जमा करून शिवीगाळ, धमकी देऊन मारहाण करणे. ड. फौजदारी अपराधांसाठी दोषसिद्ध ठरवलेल्या प्रकरणांचा तपशील वरील प्रमाणे. शिवाजी महादेव आवळे.